मुख्यमन्त्री लाडकी बहीण योजना आणि त्या योजनेच्या अनुषंगानं आता ज्या पात्र महिलांच्या खात्यात रक्कम आली किंवा ज्या पात्र महिला झाल्या आहेत त्यांना प्रमाणपत्राचं वाटप प्रत्येक मतदारसंघामध्ये लोकप्रतिनिधी करतायत आणि अशाच एका कार्यक्रमाला जाण्याचा मला योग आला आणि त्या कार्यक्रमामध्ये प्रामुख्यानं मोठ्या संख्येनं उपस्थित असलेल्या महिला आणि त्यांची उपस्थिती पाहून महिलांच्याही कार्यक्रमाला मोठी उपस्थिती राहू शकते यावर माझा विश्वास बसला. नाहीतर सामान्यपणे जे काही कार्यक्रम असतात ज्यामध्ये आपण पुरुष आणि स्त्रियांना एकत्र बोलावतो, पण तिथं सामान्यपणे स्त्रिया येण्याचं टाळतात की जा आमच्या घरचा एक माणूस गेला संपला. पण या ठिकाणी मोठ्या संख्येनं महिला दिसल्या आणि हा कार्यक्रमसुद्धा एक आगळा वेगळा झाला. काल रक्षाबंधनाच्या पूर्वसंध्येला झालेला वरुड बकाल येथील दुर्गादेवी मंदिरातला कार्यक्रम अक्षरशः महिलांच्या उपस्थितीने ते मंदिर ओथंबून गेलं होतं.
इथं विधानसभा क्षेत्रीय समितीद्वारे आयोजित करण्यात आला होता. त्या कार्यक्रमात आपण सर्व लोक उपस्थित.
मोठ्या संख्येनं महिलांची उपस्थिती आणि या कार्यक्रमाला प्रमुख उपस्थिती त्या मतदारसंघाचे आमदार संजय कुटे यांची होती. सोबतच तहसीलदार, पंचायत समितीचे अधिकारी, एकात्मिक बालविकास प्रकल्पाचे अधिकारी यांचासुद्धा त्यांच्यासोबत सहभाग होता आणि पात्र लाभार्थ्यांना प्रमाणपत्राचं वितरण होतं. पण ते झाल्यानंतर मात्र अगदी सुरुवातीपासूनच भाऊबीज सुरू झाली किंवा रक्षाबंधन सुरू झालं असं म्हणायला हरकत नाही. त्या रक्षाबंधनामध्ये आल्या आल्याच आमदार संजय कुटे यांना शेकडो महिलांनी राखी बांधली. त्यानंतर या शेकडो महिलांचा भाऊ झालेल्या आमदारांना त्या बहिणींमध्ये मिसळल्याशिवाय बरं वाटलं नाही आणि मग अक्षरशः डॉक्टर संजय कुटे हे या शेकडो महिलांमध्ये, शेकडो बहिणींमध्ये अक्षरशः एक लाडका भाऊ लाडका भाऊ म्हणून मिसळले. मग कुणी सेल्फी काढली, कुणी फोटो काढले, कुणाला त्यांच्यासोबत बोलण्याचे योग आला, कुणाला जवळ डॉक्टर साहेबांना पाहण्याचा योग आला. आम्ही आमदाराशी बोलत आहोत आणि आपली पत्नी आमदाराशी बोलत आहे म्हणून काहींना आपल्या पत्नी आणि आमदारांच्या सोबत असलेला फोटो काढण्याचा लोभ वाटला, तर काही महिलांनी आपण आमदारासोबत आहे हे आपला फोटो आपल्या पतीला दाखवण्यासाठी म्हणून आमदारासोबत सेल्फी काढली आणि अशा मस्त वातावरणामध्ये कालचा हा कार्यक्रम झाला. मंडळी, खरंच एक लोभस व्यक्तिमत्व असणारं हे या मतदारसंघाचं आमदार संजय कुटे आणि त्यांचं आणि महिलांचं नातं काल अक्षरशः माझ्यासारख्या पत्रकाराला म्हणजे पाहिल्या आणि नंतर त्यावर असं वाटलं की निश्चितच लोकप्रतिनिधी असावा तर संजय कुटेसारखा.
पहिल्यापासून तर अगदी शेवटपर्यंत त्यांच्या भाषणामध्ये जो काही बहिणीबद्दलचा ओलावा होता तो अक्षरशः ओथंबूत होता आणि त्यामुळे अक्षरशः महिलांनी त्यांच्या मनात आपलं स्थान पक्क केलं की मुख्यमन्त्री लाडकी बहीण योजनेच्या अंतर्गत जे काही आम्हाला आता पैसे मिळत असतील किंवा जे काही मिळेल याहीपेक्षा आम्हाला आमचा जवळचा भाऊ या निमित्ताने मिळाला. कारण लोकप्रतिनिधी एवढं जवळीक साधत नाहीत सामान्य माणसाच्या, पण ह्या योजनेच्या माध्यमातून संजय कुटेंना एक चांगली जवळीक मतदारसंघातील महिलांच्या जवळ साधता आली. मग ते जळगाव जामोद असेल, शेगाव असेल, संग्रामपूर असेल, या तिन्ही तालुक्यामध्ये मोठ्या संख्येनं त्यांच्या या कार्यक्रमाला आलेली उपस्थिती आणि त्यातून निर्माण झालेला हा बंधुत्वाचा ऋणानुबंध गोडवा हा निश्चितच आगामी काळामध्ये डॉक्टर संजय कुटे यांना निवडणुकीमध्ये भरघोस यश मिळवून देण्यासाठी कामाचा ठरेल असंच या सर्व आजच्या कालच्या कार्यक्रमातून मला दिसून आलं. त्यामुळे लोकप्रतिनिधींनी समाजामध्ये मिसळताना, महिलांमध्ये मिसळताना आपला एक वेगळा ठसा कसा उमटवायचा याचं उत्तम प्रतीक म्हणून आमदार संजय कुटे यांच्याकडे बघावं लागेल असं मला वाटते. कॅमेरामन सुरेशसह प्रल्हाद दातार, Sakshidar News, वरवट बकाल, संग्रामपूर.